हे आहे Thokhashahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. स्वयंभू त्रिवेणीश्वर देवस्थान हंडीनिमगाव सुरेशनगर येथे धर्मध्वजारोहणाने महाशिवरात्री कार्यक्रमास प्रारंभ. नेवासा तालुक्यातील हंडेनिमगाव सुरेशनगर या ठिकाणी स्वयंभू त्रिवेणीश्वर देवस्थान या ठिकाणचा पाच दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीलामृत पारायण सोहळा तसेच भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आज धर्मध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. धर्मध्वजारोहण देवगड संस्थानचे उत्तराधिकारी प्रताशानंदगिरी महाराज, वेदशास्त्री देवीदास मस्के महाराज, रमेशनांदगिरी महाराज, परिसरातील साधू संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी हंडी निमगाव, सुरेशनगर तसेच पंचक्रोशीतले भाविक भक्त, भजनी मंडळ, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मिरवणूक दरम्यान विशेष आकर्षण शिवपार्वती वेशभूषा केलेले विद्यार्थी, घाडगे पाटील विद्यालयाचे एनसीसी विद्यार्थी, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा विद्यालयाचे झांज पथक, लेझिम पथक विशेष नजरा वेधून घेणारे ठरले. Thokhashahinews twenty फोरसाठी नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब पिसाळ.